ते मंदार कुठं?
स्टोरीला टाकून.
अरे तू मेसेज केला आणि इथं नेटवर्क गेलं दारात.
नाही होता तुम्हाला, तुम्ही मग. मंडळींनो, गेम बीम झाले आमचे सगळे. आता आता मॅच मॅच असत. आता संध्याकाळी जेवणाचा कार्यक्रम चालू असा, त्यानंतर मॅचसाठी सगळे रेडी होत झालेत. ओव्हरमसाठी आम्ही खुश होतो, पण असा अंडर आर्म तर
मी आणलंय बॉल ती घेऊन जाव.
हो, खेळायचं खेळायचं.
बॅटिंग जिंकलो.
आपल्याकडे आता ह्याच्यात फक्त स्ट्रोम स्ट्रोम तूच एकटो आता खेळणार.
सरळ षटकार असला तर मग आपल्या जरा ह्या करू, कॉम्प्रोमाइज.
षटकार नसतो तो.
बॉक्सच ना.
बॉक्स षटकार मारलास का समुद्रात?
ऐक तरी, माझी बॅट, माझी बॅट.
माझं ball.
मी माझे बॉल मी चाललंय.
तसंच करायचं. आमची बॅट नाही, पण तिने बॅट बीट आणले नाही.
हो.
बॅटी बिटी आणले नाही तिने. चला, गेमात तुम्ही आता क्रिकेटमध्ये काय होता बघूया. इकडे आम्ही तोडीस तोड उत्तरा दिलेली असत, आता बघू.
मंदार, ते हाय पकड. काका, काका, हात लावा. काकी इथे. डन.
मिठाईचा बॉक्स घेतल्यानंतर स्माईलच वेगळी आली मयुरीची. हा, असं सांगायचं आहे सगळ्यांना.
मंडळींनो, डीपी दादा येल्यात आणि आता इकडे गर्दी झालेली असा.
कधी तुम्ही बोला, कधी करायची बॅटिंग?
चला की जाऊया.
बॅटिंग करून आला वाटतं इथं ना.
ए, नाही बाबा.
बॉल बुक कुठे?
सौरभ, एक व्हर्टिकल शॉट देऊन ठेव.
बंटी काय ते मंदार कुठं?
स्टोरीला टाकून.
अरे तू मेसेज केला आणि इथं नेटवर्क गेलं दारात.
नाही होता तुम्हाला, तुम्ही मग अडकत.
नेटवर्कच नाही रे. वायफायला पण परवा आलतो, वायफाय पण बंद. परवा खरंच बंद होतो, तुला फोन करतो.
आयर काय घेऊन आलाय?
हा.
आयर काय घेऊन आलाय?
लग्नाला आलो एक आहेर थोडा आहे.
तुमचे
4 दिवस लग्नाला आलो एक आहेर थोडा आहे.
तुम्हीच हो, तुम्हीच.
चला डीपी दादा.
बघूया, चला.
ग्राउंड बघायला जाऊया आपण.
पहिला पोटाला काय तर खायला घाला.
खायला द्या त्यांना, खायला द्या.
मासे कुठे आहेत?
मासे समुद्रात.
श्री स्वामी समर्थ.
गुरुवार आहे आज.
मी बघितलो देताय का तुम्ही, मला माहित आहे.
ते हे प्रॉन्स फ्राय ना दिले, ते प्रॉन्स फ्राय नाही दिले, डाळ बरोबर चांगले लागले.
उडी मारल्या.
मंदार शाळा करतो बरोबर.
काय कधी यायचे होते तुम्ही? काल आम्ही काय काय खाल्लं माहितीये काय?
काय खाल्ला?
काय नाही खाल्लं, काय नाही खाल्लं विचारा.
काय काय नाही खाल्लं ते विचारा. सगळे मासे काल आम्ही खाल्ले.
झोपे सरक
पातळ खाल्ला तुम्हाला सगळ्यांना.
<laughs>
उठ उठ, असलोटी आहे भाई.
आता आमच्या बॅचलर सोबत राहायचंय की?
मोठी माणसाची भेट
बॅचलर इम्पॉर्टंट रे.
युट्यूब मध्ये दिसणार आता आपण.
लग्न झाल्यानंतर
अरे कुठे रंगतोय तू?
इथे काय आता बसणार पेटी.
उठ ना.
थांब थांब थांब.
अंकिताची टीम रेडी झालेली आहे इकडे
हो, म्हणजे अरे इंडिया जर्सी घालून आले.
खेळायसाठी. हा मग आधीच
जीतेगा भाई जीतेगा, इंडिया जीतेगा का?
हे इंडिया खेळतात आज, अंकिताच्या करता खेळतात.
हे मला पण खेळायचं आहे याच्यामध्ये.
हा
काही लोक इंडिया खेळतात, आज अंकितासाठी खेळायला.
अंकितासाठी खेळायला आलाय.
आज आम्ही इकडे आलोय, खूप मोठा दौरा होता.
आमचा ज्युनियर हा हे अंडर 19 खेळून आला आता. वेल, ते मला पण खेळायचं आहे, मला खेळतो ना.
तू आमच्या टीम मधनं नाही खेळत ना पण?
नाही नाही, तुमच्या टीमकडनंच खेळतो.
नाही, आम्ही मगाशी बघितलं.
नाही नाही नाही, कसं असतं ना,
गॉगलचा जेव्हा टास्क आला ना तेव्हाच आम्ही समजलं, तेव्हाच आम्हाला समजलं.
कसं असतं ना, कसं असतं ना, 4 दिवस मला दोघी फॅमिलीजला सांभाळायचं आहे. तर काय नाही, ठीक आहे. जर तुम्हाला वाटलं असेल मी त्यांच्याकडनं चिटिंग केली तर एक गंमत म्हणून सांगतो, आपण पुढच्या 2-3 दिवसात तुमच्याकडनं चिटिंग करू.
ओके, यस. कसं बरं वाटलं? हा जाईल ना. डीपी दादांची जोरदार प्रॅक्टिस, डीपी दादांची जोरदार प्रॅक्टिस चालू असा. काही करून आमका आज जिंकायचा असा, त्याच्यामुळे
पैसे काय लावल्या?
तर अजून ठरला नाही काय,
त्यामध्ये कळलं तर पाहिजे.
अंकिताशी
पैसे लावल्या.
पण
बोलायला लागेल एकदा. पैस काहीतरी पाहिजे काहीतरी उरूप येणार ना खेळायला.
नाहीतर मजा नाही होची.
ताळगावकरांना सांग
टॅब मार रे, टॅब.
सप्ताह.
बेस्ट भाई बेस्ट. याचे नो जातले, नो जातले, नो.
पायान अडवणार हो.
हा जाऊला
बोललो ना, नो टाकतो बोललो ना.
तिथे खाली बसून नको. हा असता तर मी बसलो ना तिथे. घरात माझा
झाला घ्या समुद्रात. हा समुद्रात बॉल भिजला समुद्रात.
बिग बॉस फायनलिस्ट घेऊन या.
तर मंडळी हे बघा आता ही जर्सी असत टीम अंकिता आणि येल्लो कलरचे जर्सी असत टीम कुणाल. तर डीपी दादा आता आपला मॅच चालू होणार आहे, काय सांगताय?
काय किती वेळा हरवायचं यांना?
हा 2 प्रॅक्टिस मॅच झाले.
दोन्ही वेळा हरले आपण.
के देवर तुम दिखलायो ना युतेवर.
यांची जर्सी खेळा.
हा फेवर दाखवलं की संध्याकाळी फेवर येतो तुम्हाला.
<laughs> तर आता खऱ्या मॅच चालू होते. 2 प्रॅक्टिस मॅच झाले, 2 प्रॅक्टिस मॅच आम्ही जिंकलो. लकी दादा अंपायर असा आणि उत्कृष्ट अंपायरिंग त्यांना आतापर्यंतच्या कारकिर्दीत केल्या ना.
आता नाही करू
हा <laughs> पण आता आता आमच्यासाठी नको आहे, आपण खेळूया, चांगले खेळूया. जरा पॅन्ट घालून ये ना.
नाही नाही, आम्ही कम्फर्टेबल आहे. तू जीन्स घालून खेळतो चालता काय चालता नाही चाला.
का चालता सगळा चालता आपला.
ए, ए, थांबा थांबा थांबा. ए कुणाल, कुणाल, काय वाटतं तुला तुझ्या टीम बद्दल? दोन प्रॅक्टिस मॅच झाल्या.
टी शर्ट घालून हारणार आहे.
ट-
टी शर्ट घालून हारणार.
माझ्या टीमवर मला पूर्ण विश्वास आहे.
दोन प्रॅक्टिस मॅच झाल्या, दोन प्रॅक्टिस मॅच झाला त्याच्यात.
जयशा, जयशा.
काय असतं भाई, आमचा एक प्लेअर गेलाय.
एक प्लेअर जेवायला गेले अजून.
एक प्लेअर वल्लावाला गेलाय.
विशाल, तू म्हणजे तुझ्या तुला असं ठेवलेलं, तुला आधी तुझा परफॉर्मन्स दाखवायचा नव्हता. हा, ओके, दाखवायचा.
खास भांडण्यासाठी.
ओके.
पिवळं घातला ना, तुमची करामत आहे की तुम्ही फार सभ्य दिसायला लागलाय फक्त येल्लो घातल्यामुळं. Chennai super king.
चला सर, ओके.
दिसालोय.
मुंबई इंडियन्सचा एक चाहता वर्ग म्हणून आधीपासूनच मला पिवळ्या रंगाची खूप चीड आहे आणि आता मी अंपायर आहे.
म्हणजे आज आपण आज आपण मॅच जिंकायची आहे.
पिच रिपोर्ट काय? पिच रिपोर्ट काय?
जिंकायची आहे.
मी फॉर्म मध्ये म्हणजे जिंकलोय दोन.
दोन जिंकलो. नक्कीच. आई, काय गेलो काय पिच रिपोर्ट काय सांगतो?
अरे, आपण बॅटिंग करायचं परत 6 वरची मॅच आहे ना आता.
काय माहिती नाही. 6 वरच्या तीन.
ए ए बारक्यांनो.
ए बारक्या, ए बारक्यांनो.
ए, किती वरची मॅच?
ए, 6 ओव्हरच्या तीन नाही होणार.
पहिली सहा, नंतर
ए, 6 ओव्हरच्या तीन.
मध्ये माझ्याबद्दल वाईट वाईट बोलताय.
कुठल्या?
याच्या ब्लॉग मध्ये.
नाही, बारक्यांनो म्हटलं मी.
तुझ्या साईड नाही बाबा, आम्ही फक्त टी शर्ट घातलाय.
दोन मॅच आम्ही जिंकलो, तुम्ही एक पण जिंकला नाही.
हे माझे कट्टर होते हे सगळे.
आहे ना बाबा, आता काय करतो तू? हे फक्त मॅच संपली की परत होते तसे.
कोल्हापूरकरांना सवय आहे रे, दुसऱ्यांची पण लोक आपलीशी करायची.
चला आता.
ए, पिच रिपोर्ट ए.
ए, अगरबत्ती लाव, अगरबत्ती लाव, मग नारळ, रिबीन, रिबीन. ए, टीमचा फोटो काढूया एक. टीमचा फोटो काढूया, चला. टीमचा फोटो काढूया. ए, टीमचा फोटो काढूया, चला. टीमचा फोटो एक काढ.
आमचा मालक कुठे बेवार?
खाली बस. तू काय रात्री कोण काय काय पिणार ते?
हा, ए, तुमच्या ड्रिंकची लिस्ट द्या, आपण इथे ड्रिंकचा लिस्ट करूया. तसं पण रणनीती आपल्याला गरज नाही, कारण का ते तसे पण
थांब ना, टीम मीटिंगची काय आपल्याला गरज नाही आहे. काय टीम मिटिंगची आपल्याला काय गरज नाही. यासने आपण जाता जाता हसत हसत लोळवत लोळवत मारूया यासनी. फक्त संध्याकाळी कुणाला कुठला ब्रँड पाहिजे एवढं सांगा.
चला, आता टॉस होतोय. टॉस काय? हो, नाही, नाही.
पटला.
हो, का भेटला अंकिता, अंकिता.
डीपी दादा कॉल देते, ठीक आहे.
थांब एक मिनिट हा.
ठीक आहे.
हेड हेड.
ए! हा? वा!
सांगून ठेव, असंच करायचं नुसतं.
ए अंपायर, एक स्कोर 4 बॉल 15, 3 बॉल 15, 3 बॉल 15.
एक निळी टी शर्ट काढून ठेवू लागतंय.
ही टी शर्ट पाहिजे ना?
नाही नाही, एक निळी टी शर्ट काढून ठेवा, तुमच्या देतो.
वा! ओ डीपी दादा, पेटवा.
आणि आपण पहिला 5 बॉल मध्ये मॅच जिंकलेली आहे. हे किती झाले? 30 30. हे 30 झाले.
23.
थांब, तू कन्फ्युज करू
ए, थांब रे. एक खोटे मोजू नको, खोटे रन मोजू नको. खोटे रन मग चिडतले.
29 बॉल.
नाही नाही नाही.
पंचांचा निर्णय शेवटचा राहील.
घाबरलाय बॉलर, घाबरलाय. होय होय. तर मंडळी, आपण आता जिंकलेले असो, 4 मॅच जिंकलो.
बोललेलो जिंकलो, जिंकलो तर जिंकलो.
4 3 मॅच होते, 3.
चार वेळा हरवलो आम्ही.
मी काय बोलतो, मॅच खेळायची गरज नव्हती, तोंडाने पण हरवलाच असता.
तोंडाने निघून गेले ते.
4 मॅच सलग हरवलो. 3 मॅच ची सिरीज होती जी, 3 मॅच खेळलो ते खेळलो.
480 पॉइंट्सनी पुढे आहे सध्या.
कोण? वा! ए, 480 पॉईंट पुढे असो आता आपण.
481 पैकी 480 पॉईंट पुढे आहे मी.
ए, आली काय? काय काय?
तू तुला गरज नाही भेटून द्यायची, मी ओळखते त्यांना.
काय नाव काय तिचं?
मयुरी वाटत.
हा, वाटत वाटत.
बरोबर गेला.
ना? ए, बघितलं?
कंटाळा.
मी ओळखते त्याला महत्व.
ओके. तू काय कोकणातली म्हटल्यानंतर आमच्या व्हिडिओ बघतच असणार ना?
बोट आधी पण एवढंच होतं, काही पण एवढं.
आमची टीमची ओनर इली, आमची टीमची ओनर इली, आमची टीमची ओनर आलेली आहे. आणि तुका समजला खुशखबर? चेहरो बघ ना त्याचो, चेहरो बघ ना, पडलेलो चेहरो बघ ना त्याचो.
हे काय आहे याच्यात?
जिंकलो मस्त.
तिकडे येत आहे ना.
4 मॅच जिंकलो, 4.
आमच्या टीमची ओनर अंकिता प्रमोद प्रभू वालावलकर यांचं स्वागत.
जोरदार टाळ्या अंकिताचं इथे स्वागत झालं पाहिजे. अंकिता, तुझी टीम जिंकली आहे. तू प्रेझेंट नव्हतीस, ठीक आहे, काही हरकत नाही, पण तुझी टीम जिंकली आहे. तुझी टीम आता 480 पॉईंट्सनी पुढे, 480 पॉईंट्सनी पुढे. आता तुला काय वाटतं, काय वाटतं?
बरं वाटतंय मला खूप. आता तू पुढचे सगळे गेम्स असतील ते 20-20 पॉईंट्सचे गेम.
हा, म्हणजे पुढे राहा.
आमच्यासाठी तेवढं करशील. 20-20 पॉईंट ओनली 20.
मला अजून 3 दिवस इथे राहायचं आहे. ओके, पण त्याआधी नाही, अजिबात नाही. पण त्याआधी मला ना दुसऱ्या आपले जे रनर अप टीम आहे त्यांच्या ओनरला पण इकडे बोलवायचं आहे. पुन्हा जोरदार टाळ्या सोबत कुणालचं इथे स्वागत करायचं आहे. हे, अरे मी अँकर आहे ना, मला शुगर कट करावं लागतं. Okay, runner up team, runner up, runner up ना, रनर अपच ना, लुझर नाही, रनर अप, बरोबर.
हरलेले, हरलेले.
बॅलन्स.
4 वेळा, 4 वेळा, 4 वेळा हरलेले.
ओके, तर रनर अप कॅप्टनला विचारूया, तुम्हाला काय म्हणायचं, तुमची टीम?
अरे काय तू येतं मध्ये पाठसून कॅमेरे चालू होत सगळे. ते बघ त्यांचं शूट चालू आहे.
आम्ही खेळलो.
अरे त्यांचा चालू आहे, माका बाजूत केलं नाही म्हणून मी हरवलो.
थोडक्यात टीम कुणालने असं सांगितलं, आम्ही मन जिंकण्यासाठी खेळतो. We are RCB, RCB.
Virat Kohli आमचा आवडता.
दाढी पण तशीच आहे. ओके ओके, कोणी? हा धोनी जर्सी, आणि जर्सी पण बघा ना, CSK आणि मुंबई इंडियन्स ना. आणि अजून एक ऍड करूयात, इंडिया आणि ऑस्ट्रेलिया. नाही ना, नाही, पण ठीक आहे, गंमत आहे. दोघे टीम सांगितलं, दोघं टीमसाठी एकदा जोरदार टाळ्या आलं पाहिजे. पण एक प्लेअर इकडे आहे जे स्टार प्लेअर आहेत, म्हणजे तो एक असा प्लेअर आहे ना ज्यासाठी अंकिता पण भांडत होती आणि कुणाल दादा पण भांडत होता. तो प्लेअर माझ्या समोर आहे. त्या प्लेअरला जोरदार टाळ्यासोबत बोलूया. डीपी दादा, तुम्ही जर पुढे आलात तर आम्हाला आवडेल. Come on, come on, come on.
3 six मारले.
आणि तू अंडर एस्टिमेट करत होतास माझ्या भावाला, बोलत होतास की काय खेळणार ते, पोटावरती आला बोलतो पोट बीट मोठा आहे बोललो तो.
नाही नाही नाही, म्हणजे डीपी दादा तिकडे जेव्हा होते त्यांचं पोट असं होतं, इथे आल्यावर असं हळूहळू असं झालं.
कॅमेरा असल्यामुळे घ्यायला लागतं.
ओके, बरोबर आहे. आणि तसं त्यांनी सांगितलं की ते एक व्रत करणार आहे, 24 तास ते पोट असं मध्येच धरून ठेवते. जो कोण ते स्पॉट करेल त्याला काय मिळणार?
असं करून असं करतो.
<laughs> जे कोण स्पॉट करेल त्यांना काय मिळेल? जे कोण स्पॉट करेल की असं कोणी असं जर पोट पुढे पाहिलं तर त्यांना काय मिळेल?
माझ्या ताटातलं मटण देतो त्याला.
<laughs> ओके. आणि मग डीपी दादा तर नक्कीच अंकिता टीम मधून सगळ्यात स्ट्रॉंग होता, बट कुणाल टीम मधून कोणता प्लेअर एकदम स्ट्रॉंग होता?
ही एकदम आकारात आणि केळी असली तरी पण स्ट्रॉंग नव्हती. बरं, यांचं काय कौतुक होतं माहिती आहे काय? सगळ्यांना बॅटिंग मिळाली. ते महाराज टाकला.
ओ ओ ओ डीपी दादा, आणि ते पण 11 नाही, 24.
24.
हा?
आणि आम्ही
खेळत होते.
अजून 24 रन झाले नाही.
आम्ही प्रत्येकाला बॅटिंग दिली ना.
पण आमचा ध्यान मारलाय.
अरे, मला तेजसच बोलला होता जेव्हा त्याने यांची प्रॅक्टिस बघितली होती, ह्यांका हरवतलो आपण, नाही तर मी ढेंगा खर्चून जाईल असं बोलला.
बोललो होतो, माझा शब्द होता तर यांना हरवलं ना तर लगेच करणार.
आणि त्याने ऑन कॅमेरा याला पण सांगितलं होतं.
हो, बोललो होतो मी, हे बोललो होतो.
आणि पैज लावली होती.
पैसे लावलेले 501ची.
ए
ते आले माझ्याकडे 500.
ए बक्षिसाचे हा, बक्षिसाचे 5555.
Definitely. ओके.
मी काय म्हणतो,
On camera, on record, on record, कोणाकडनं अपेक्षा होती तुला तुझ्या टीम मधून जो नाही खेळला?
तुझ्या टीम मधून कोणाकडनं?
कोणाकडून?
आणि निक इथे नाहीये. निकनी काय केलं, जेव्हा जेव्हा कुठेतरी टीम कुणाल हारत होती,
काय खेळत नाही, आम्ही सगळ्यांना बॅटिंग दिले, सगळ्या रडून नको झालं.
सबको बॅटिंग.
पाकिस्तानची टीम झाली होती.
आणि निक इथे नाहीये, पण निकनी काय केलं की जेव्हा त्याला समजलं की टीम कुणाल हारते, तेव्हा त्याने ती येल्लो जर्सी काढली आणि विचारत होता, माझी ब्ल्यू जर्सी कुठे आहे? ते या सगळ्या गमती आहे. ओके, मग आता आपण उद्या भेटूयात एंगेजमेंटसाठी 9 वाजता वालावलकर निवासला. परत एकदा.
5555 अजून.
55 रुपये.
बक्षीस दिलं नाही.
ओके, ते तुम्ही ओके, विनिंग टीमला उद्या प्राइज मिळणार आहे. हो, तोपर्यंत भेटत उद्या. चला, thank you, thank you so much. फक्त टीम अंकिता फोटो काढून घ्या. Thank you.